नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कार्यक्रम म्हणलं की तो बांगड्यांशिवाय अपूर्णच आहे. पूर्वी काचेच्या बांगड्या हा एकच पर्याय असायचा. बांगडी म्हणजे स्त्रियांचा शृंगाराचा एक अविभाज्य भाग आहे. बांगड्यांशिवाय शृंगार पूर्ण होत नाही. कोणतंही शुभ कार्य असलं की स्त्रियांचा बांगड्या भरण्याचा कार्यक्रम असतो. लग्न, मुंज यासारख्या कार्यक्रमात घरातील, नात्यातील, शेजारी पाजाऱ्यांच्या सर्व स्त्रियांना, अगदी लहान मुलींना देखील आवर्जून बांगड्या भरण्यासाठी आमंत्रण दिले जाते. त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या सर्वाधिक ट्रेंडमध्ये असलेल्या सुंदर अशा बांगडींचा एक प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वेल्वेटच्या बांगड्यांची सध्या खूप क्रेज आहे. कितीतरी रंगात या बांगड्या मिळत असल्याने तुम्ही तुमच्या कपड्यावर मॅचिंग असणारे शेड्स निवडू शकता. त्यांच्या अवतीभोवती मोत्यांच्या किंवा गोल्डन रंगाच्या बांगड्या घातल्या की त्या आणखीनच सुंदर दिसतात. वेल्वेटच्या बांगड्या घालणे हा एक फॅशनेबल ट्रेंड आहे, कारण त्या मऊ पोत आणि आकर्षक डिझाईन्समुळे कोणत्याही पोशाखाला एक खास लुक देतात. तुम्ही या बांगड्या इतर बांगड्यांच्या सेटसोबत एकत्र मिक्स मॅच करून घातल्यानंतर सुद्धा खूपच सुंदर आणि आकर्षक लुक देतात किंवा सिंपल लुकसाठी फक्त प्लेन वेल्वेटच्या बांगड्या फारच क्लासी लुक देतात. जर तुमची साडी प्रिंटेड किंवा भरजरी असेल तर अशा प्लेन वेल्वेटच्या बांगड्या घातल्यानंतर खूपच क्लासी दिसतात. तसेच साडीला कॉन्ट्रास्ट रंगाच्या बांगड्या निवडल्यानंतर ही आणखीनच खुलून दिसतात. यामुळे तुम्ही साडी किंवा ड्रेसला मॅचिंग होतील अशा वेगवेगळ्या कलरच्या बांगड्या खरेदी करू शकता. या वेल्वेटच्या बांगड्या तुम्ही पार्टीवेअर साडीवरती, ड्रेसवरती तसेच खास प्रसंगी काठपदर साडीवरती जर प्लेन बांगड्या घातल्यात तर खूपच आकर्षक आणि मॉडर्न दिसतात. खूप हेवी किंवा खूप वर्क असलेल्या बांगड्याऐवजी अशा सिंपल बांगड्याच आपल्याला खूप सुंदर आणि आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या वेल्वेटच्या बांगड्यांची डिझाईन्स आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.